तर बघा अशा पद्धतीने ना छान असं आपली चकली बघा मस्त तयार झालेली आणि एकदम खुसखुशीत. तर तुम्ही सुद्धा ना नक्की. हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीत ना साबुदाणा बटाटा चकली बरोबर बनवणार आहे, तुमच्याबरोबर पण शेअर करणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. चला तर मग बघूया. मी पाऊण किलो शाबू भिजू घातलाय बघा. तर छान असं भिजलंय आणि शाबू ना रात्रीच मी भिजत घातला होता, तर थोडंसं जास्त पाणी ठेवलेलं. तर छान असं आपलं शाबू बघा भिजलेला आहे. आणि इकडं ना मी चार किलो बघा, इकडं चार किलो मी वाफेवरती, तर इकडं ना मी चार किलो बघा बटाटे शिजायला टाकलेत. तर छान असं आपले बटाटे शिजत आहेत. छान असं बघा आपले बटाटे शिजलेले आहेत. तर हे बघा मी बघितलं शिजलेले छान असं. तर चला मग साल काढून घेऊया. हे बघा अशा प्रकारे आपले बटाट्याचे सगळ्या बटाट्याची साल काढून झालेली. आणि तो शाबू भिजत घातला होता ना, तर शाबू ना ते सगळं मी अशा एका परातीमध्ये बघा सगळं असं असं सुटसुटीत केलेलं आहे, करून घेतलेलं आहे. आणि इकडे बघा दोन चमचे मीठ आणि दोन चमचे मिरची पावडर घेतलेली. चला मग, आणि मला ना एकच तांबे बघा पाणी ओतायचे. तर ह्या पाण्याची ना चांगली अशी उकळी काढून घ्यायची. अगदी बघा छान असं पाणी उकळलेलं आहे. तर हे आपण टाकून घेऊया मिरची आणि मीठ. तर छान असं बघा छान असं बघा पाण्याला उकळी आलेले. तर आपण ना हे शाबू टाकून घेऊया. तर हे बघा असं सगळा शाबू आपण टाकून घेऊया. छान असं पाण्याला उकळी आलेले. तर छान असं बघा मस्त शाबू शिजतो. एक दहा मिनिटं ना असं शिजवून घेऊया. तर छान असं बघा आपला शाबू शिजत आहे. आणि आपण ना एक दहा मिनिटं आता झाकून ठेवूया. आणि एकदम छान असं जास्त पाणी वगैरे काही नाही, एकदम बरोबर झालेलं आहे, अचूक प्रमाण झालेलं आहे. तर असंच ना एक दहा मिनिटं झाकून ठेवूया, म्हणजे छान असं ना वाफ निघत. वाफ काढून घेऊया.
आणि तोपर्यंत ना हे जे बटाटे आहेत बघा, तर छान असं आपण ना या खिसणीनं अशा प्रकारे खिसून घेऊया आणि सगळे बटाटे ना असेच खिसून घेऊया. तर बघा छान असं खिसून घेऊया. तर छान असं खिसून होतंय बघा. अशा प्रकारे सगळे बटाटे आपण खिसून घेऊया. तर चला बघूया आपण, दहा मिनिटं झालेले आहेत आपले आणि बघूया आता कसा शिजलाय आपला शाबू. तर अगदी छान असं शिजत आहे बघा. आणि थोडंसं मला वाटते बघा प्राण्या पाण्याचं प्रमाण ना अगदी थोडंसं कमी पडलेलं आहे. तर मी अगदी बघा एक थोडंसं एक छोटासा पेला ना पाणी थोडंसं गरम करणार आहे. हे जे पेला आहे ना एवढं इतकंच मी पाणी ना गरम करणार आहे बघा गॅसवरती. तर तुम्हाला सुद्धा असं झालं गरम कमी पडलं शिल्लक, कारण जास्त झालं ना काहीच करता येत नाही, त्याच्यासाठी ना थोडंसं कमीच पाणी घ्यायचं. तर मी एकच तांब्या सुरुवातीला पाणी घेतलेलं आहे बघा. तर हे शाबू आहे ना जसं जसं शिजल ना तसं पाणी बघा सुटतं त्याला, पण असं मला वाटतंय की थोडंसं पाणी अजून घालावं. तर मी ते एकच पेला पाणी घेतलेलं आहे. तर चला आता गॅसवरती ना गरम करते. आणि हे जे पाणी आहे ना तर बघा हे मी अगदी उकळून घेतलेलं आहे. तर असं थोडं थोडं करून सगळं पाणी मी यात टाकलं. आणि जास्त पाणी झालं ना तर काहीच करता येत नाही, तर कमी पडलं ना तर असं काहीतरी उपयोग करता येतो, पण जास्त झालं ना तर बापरे काहीच करता येत नाही. तर त्याच्यासाठी ना मी अगोदर कमीच पाणी ठेवलेलं, म्हणलं चला वर नंतर ना थोडंसं गरम करून टाकता येते. तर अशा प्रकारे बघा छान आपला शाबू आता मस्त शिजत आहे. तर आता ना काहीच ना न करताना आणि दोन मिनिटं ना आपण छान असं वाफ काढून घेऊया. आणि तोपर्यंत ना आपला बटाटा सुद्धा सगळा खिसून होईल. तर बघूया आता अगदी छान असं आपलं शाबू शिजलेलं आहे बघा, मस्त असं एक सुद्धा शाबू ह्याच्यामध्ये दिसत नाही, अगदी छान असं शाबू शिजलेला आहे आपला. आणि इकडे बटाटा सुद्धा सगळा खिसून झालेला आहे. आणि चला मग हे जे शाबू आहे ना तर सगळं आपण ह्या बटाट्यात मिक्स करून घेऊया. चला मग सगळा शाबू ना असा मिक्स करून घेऊया बटाट्यामध्ये. तर शाबू बघा गरम असल्यामुळे ना भरपूर असा पोळते आणि बटाटा एकदम गारच आहे. तर अशा प्रकारे ना सगळा शाबू असं मी बटाटा आणि शाबू ना सगळं एकजीव करून घेणार आहे. प्रकारे ना बटाटा आणि शाबू आपला मिक्स करून झालेला आहे. तर चला मग बनवूया आता चकली. तर इकडे बघा मी सोऱ्या पण घेतलेला आहे. आणि इकडे अशा प्रकारे बघा आपला मस्त असं प्लास्टिकचा कागद सगळा आपण घेतला घाटेवर. तर चला बनवूया.
मम्मी, अजून खोकला गेला नाही. बाहुबली.
तर अशा प्रकारे बघा सगळ्या आपल्या चकल्या बनवून घेऊया. तर असं बघा आपल्या सगळ्या अशा चकल्या पूर्ण बनवून झाल्या. तर चला मग वाळल्यावरती बघूया तळून. आणि मध्ये मध्ये बघा अक्षताने हे कसं केलंय बघा, छान असं आपल्या चकल्या मस्त वाळलेले आहेत. तर आज चला मग तळून पण बघूया. तर इकडे ना मी मस्त कढईमध्ये तेल पण ठेवलेलं आहे. तर अगदी ना थो दोन चार आपण चकल्या बघूया तळून. तर मस्त तेल पण गरम झाले बघा, अगदी छान असं आणि खायला पण एकदम मस्त. तर बघा छान असं एकदम पांढरे शुभ्र आपले असं छान असं चकल्या बघा झालेले तळून. तर तुम्ही सुद्धा ना नक्कीच एक वेळेस ट्राय करून बघा, तर खूप छान असं होत्या चकल्या. तर हे बघा अशा पद्धतीनं तळलेले आहेत मी. तर आज ना उपवास वगैरे काही नाही, तर म्हणलं तुम्हाला शेअर करून दाखवा. तर बघा छान असं. तर बघा अशा पद्धतीने ना छान असं आपली चकली बघा मस्त तयार झालेली आणि एकदम खुसखुशीत. तर तुम्ही सुद्धा ना नक्की एक वेळेस ट्राय करा. तर हे बघा जास्त तेल तापल्यामुळं ना थोडंसं खाली ना थोडंसं करपल्यासारखं, पण एकदम खुसखुशीत बघा चकली. तर एक वेळेस नक्की तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा. आणि कसं वाटली माझी रेसिपी नक्कीच कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. चला मग लाईक शेअर कमेंट करायला अजिबात विसरू नका.